महाविकास आघाडी सरकारने शक्ती कायदा आणला होता, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. पुण्यात घडलेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर आरोपीला अटकही झालेली नाही. यामुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. नागपूर येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना विजय वडेट्टीवार यांनी पुण्यातील स्वारगेट स्टेशन परिसरात 26 वर्षीय महिलेवर अत्याचार प्रकरणावरून राज्य सरकारला लक्ष्य केले. या घटनेनंतर राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वडेट्टीवार यांनी संतप्त प्रतिक्रिया देत म्हटले की, पुण्यातील एसटी स्टेशनवर झालेल्या बलात्काराला राज्य सरकार जबाबदार आहे. पुणे पोलीस आयुक्त यापूर्वी नागपूरमध्ये होते, मात्र सध्या पुण्यात परिस्थिती हाताळण्यात अपयशी ठरत आहेत. पोलिसांची भीती राहिलेली नाही, त्यामुळे महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत. सुरक्षा रक्षक तिथे उपस्थित असतानाही हा प्रकार घडला हे अत्यंत गंभीर आहे. वडेट्टीवार यांनी सरकारच्या प्रतिक्रिया पद्धतीवर टीका करताना म्हटले, एसटी स्टेशनवरील बलात्कारानंतर आता परिवहन मंत्री बैठक घेत आहेत, त्यांचा काही उपयोग नाही. जेव्हा एखादा गुन्हा होतो तेव्हा सरकार जागे होते. त्यांनी आगामी अधिवेशनात महिलांवरील वाढत्या हिंसाचाराच्या घटनांबाबत आणि राज्यातील बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्याचा निर्धार व्यक्त केला. आता सरकार या गंभीर विषयावर कोणती पावले उचलणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
एक दुसरी गोष्ट, शक्ती कायद्याची अंमलबजावणी करायसाठी आम्ही दोनही सभागृहामध्ये तो कायदा पास केला होता. राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीसाठी पाठवला गेला. राष्ट्रपतीची स्वाक्षरी का झाली नाही, का करून घेतली नाही? राज्यात शक्ती कायद्याची अंमलबजावणी व्हावी की होऊ नये ही सरकारची काय भूमिका आहे? त्यांना हा शक्ती कायदा महाराष्ट्रात लागू करायचाच नाही का, हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. आता त्यांनी स्वाक्षरी न केल्यामुळे ते विधेयक परत आलं. त्यांनी लॉ अँड ज्युडिशरीने त्यांना सांगितलं की हे विधेयक आता आम्हाला लागू करता येणार नाही, ते विड्रॉ करावं लागेल, मागे घ्यावं लागेल. उद्याच्या कॅबिनेट पुढे येईल, ते कॅबिनेट पुढे आणून ते विधेयक मागे घेतलं जाईल. मग सरकार नव्यानं ते विधेयक आणणार आहे का? राष्ट्रपतीची स्वाक्षरी का झाली नाही? का सरकार त्या मागे लागून स्वाक्षरी करून घेऊ शकले नाहीत? राज्यात हा कायदा लागू करण्यासाठी काय अडचणी आहेत? कारण सत्ताधारी लोक त्यामध्ये जास्त सहभागी होत आहेत. हा कायदा लागू झाला तर आमच्याच लोकांवर अधिक अडचण होईल आमच्या लोकांची, असं सरकारचं म्हणणं आहे का? हे सगळी परिस्थिती पाहताना आता नव्यानं विधेयक आणणार की कायदाच करायचा नाही राज्यामध्ये आणि महिलावरील अत्याचार वाढत राहू द्या, ते वाढत गेले पाहिजेत. खुलेआम तरुणींची, महिलांची इब्रत लुटली तरी यांना काही देणे घेणं नाही, अशा प्रकारची या सरकारची भूमिका आहे का, हे स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. म्हणून सरकारला आमचं म्हणणं आहे, हे विधेयक तुम्ही मागे घेऊ नका. काय तुम्हाला मसुदा करायचा आहे, त्यामध्ये काही दुरुस्ती करायची आहे, काय अमेंडमेंट करायची असेल ते करा आणि नव्यानं विधेयक आणा आणि याच अधिवेशनामध्ये शक्ती विधेयक आणून परत राष्ट्रपतींच्याकडे स्वाक्षरीसाठी पाठवा. राज्याची इज्जत आता शिल्लक राहिली नाही. जे महाराष्ट्रामध्ये एकेकाळी बिहार, युपीला आम्ही या पद्धतीनं म्हणत होतो की बिहार, युपी पुढे आहे, आता महाराष्ट्राला कुठल्या बाबतीत पुढे नेत आहेत माहीत नाही, पण महिलाच्या अत्याचारावर मात्र महाराष्ट्र आता पुढे जातो आहे. हे महाराष्ट्राला शोभनीय नाही, सत्ताधाऱ्यांना शोभनीय नाही, असं माझं स्पष्ट मत.
वाल्मिक.